मागासवर्गीय समाजाच्या महाविद्यालयाला निशाणा करणाऱ्या इतर महाविद्यालयांची केंद्रप्रमुख नेमणूक करू नये याकरिता आज शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी लाल सेनेच्या वतीने शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना निवेदन देण्यात आले असून लाल सेनाचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिले असून व तसेच जिंतूर तालुक्यातील बामणी गावात मागासवर्गीय समाजाची एकमेव ब्रह्मेश्वर कनिष्ठ महाविद्यालय असून या महाविद्यालयात जाणून बुजून ज्ञानोपासक महाविद्यालयाचे केंद्र प्रमुख दरवर्षी नेमणूक करीत असून त्या महाविद्यालयाला विनाकारण बदनाम करण्याचे षडयंत्र रचत असून त्या कॉलेजमध्ये बामणी सर्कलमधील इत्यादी ठिकाणाचे मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिक्षण घेत आहेत आणि दुसऱ्या महाविद्यालयाचे कोणतेही केंद्र प्रमुख नेमणूक करू नये असे शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर लाल सेनाचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे, माऊली साळवे, सलीम इनामदार, प्रभाकर प्रधान, अविनाश मोरे, LD Kadam, Ashiq Ubale, Vijay Panbode आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद परभणीच्या शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना भेटून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देताना आम्ही त्यांच्याकडे जी मांडलेली भूमिका आहे, एक तर आम्हाला हजारो वर्ष इथल्या दलित मागासवर्गीय आदिवासीला शिकू दिलेलं नाही. आता कुठंतरी फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून आम्हाला कुठंतरी शिक्षणाचे दारं उघडलेले आहेत. आमच्या गावामध्ये आम्हाला शिकता यावं म्हणून काही दलितांनी छोटमोठ्या संस्था या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या काही छोटछोट्या दलितांच्या संस्था आहेत ह्या या ठिकाणच्या प्रस्थापितांच्या नजरेस सलत आहेत आणि म्हणून वेगवेगळी कुभांड रचून या संस्था कशा बदनाम करता येतील याचं षडयंत्र या जिल्ह्यामध्ये रचल्या जात आहे आणि त्या षडयंत्राला जिल्हा परिषद शिक्षण विभागानं बळी पडू नये अशी मागणी करण्यासाठी अशी भूमिका घेऊन आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला भेटलेलो आहोत आणि शिक्षणाधिकाऱ्याला आम्ही हे स्पष्ट सांगितलेलं आहे, आमची स्वतःची म्हणून काहीही चॉईस नाही, कारण आता परीक्षा उद्या 11 तारखेपासून सुरू होत आहेत आणि या परीक्षेमध्ये तो केंद्र प्रमुख, परीक्षा प्रमुख जो नियंत्रक आहे तो कुठला असावा आणि कुठला नसावा हे कुणं ठरवायचं? शिक्षण विभागानं. परंतु दुर्दैवानं या शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकारी ठरवित नाहीत, या ठिकाणचे शिक्षण सम्राट ठरवतात की आम्हाला कुठल्या केंद्रावर जायचं आहे आणि आम्हाला कोणत्या कॉलेजची परीक्षा घ्यायची आहे. म्हणजे हे सरळ सरळ दलित मागासवर्गीयांच्या शिक्षण संस्थांना टार्गेट करण्याचं षडयंत्र इथल्या शिक्षण सम्राटानं रचलेलं आहे आणि त्याचा विरोध आम्ही आजपासून सुरू केलेला आहे. आमचं शिक्षणाधिकाऱ्याकडे मागणी आहे की आम्हाला केंद्रप्रमुख कोण असावा हे आमच्या चॉईसवर तुम्ही चालू नका, जिल्ह्यातला कुठलाही द्या आम्हाला तो चालेल. अरे पण ज्यांच्यासोबत आमची स्पर्धा आहे त्याच कॉलेजचा जर तुम्ही केंद्रप्रमुख आमच्यावर जर नेमणार असाल तर मला सांगा की एखाद्या चौकशी अधिकाऱ्याचा हेतू जर वाईट असेल तर ती चौकशी निष्पक्ष होऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं आमच्या बामणी येथील केंद्रावर शिक्षणाधिकारी महोदयाने जिल्हाभरातील कुठलाही अधिकारी नेमावा, कितीही कडक नेमावा, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु ज्यांचे कॉलेज आता बंद पडू लागलेले आहेत आणि म्हणून मागासवर्गीयाचे मांगाभाराचे कॉलेज बंद करण्यासाठी जर हे अशा पद्धतीचे षडयंत्र रचत असेल, आम्ही त्यांचा निषेध करतो, धिक्कार करतो आणि त्यांच्या दबावाला बळी पडून जर शिक्षणाधिकारी जर निर्णय घेतला तर आम्ही शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये सुद्धा उद्या सोमवारपासून आम्ही आंदोलन करण्यास आम्ही सज्ज झालेलो आहोत, असा इशारा आज आम्ही या ठिकाणी शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना दिलेला आहे.